नमस्कार, Spice Story and Soul तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आधीच सांगते, जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात अगदी युनिक, हटके तरी पण पारंपरिक रेसिपीज. आजची रेसिपी देखील अशीच पारंपरिक आहे जी प्रत्येक घरामध्ये कधी ना कधी केली जाते. उपवास असो वा नसो, साबुदाणा वड्याला पर्याय नाही आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडतो हा साबुदाणा वडा. त्यासाठी अट मात्र एकच असते, ती म्हणजे ते वडे एकदम कुरकुरीत असायला हवेत. आणि ते वडे कुरकुरीत कसे होतील यासाठी माझी आई तुम्हाला एक छोटीशी टीप देणार आहे आणि ती टीप वापरून जर तुम्ही हे साबुदाणा वडे बनवलेत तर ते नक्कीच कुरकुरीत होतील आणि सर्वांना अतिशय आवडतील. तर चला पाहूया कुरकुरीत साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. उपवास स्पेशल कुरकुरीत साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. तर हा साबुदाणा आहे, हा रात्रभर भिजत घातलेला साबुदाणा होता. हा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये फक्त बुडेल एवढंच पाणी घालून हा रात्रभर भिजवला आणि सकाळी तो असा छानपैकी फुलतो आणि एकदम नरम होतो, सॉफ्ट होतो. तर हा एक वाटी साबुदाणा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे ही बारीक कापलेली हिरवी मिरची, थोडंसं बारीक कापलेलं आलं किसून घेतलं तरी चालेल. नंतर शेंगदाण्याचा कूट, उकडलेले तीन बटाटे घेतले आहेत. त्यानंतर हा साबुदाणा आहे, हा थोडा वाटून घेतला आहे, दोन चमचे साबुदाणा. हा असा वाटून घेतला साबुदाणा आणि जेव्हा तुम्ही मिक्स कराल तर ते अगदी छान कुरकुरीत व्हायला मदत होते. चवीपुरता मीठ आणि जिरं. तर आता आपण पाहूया साबुदाणा वडा बनवण्याची कृती. आता ह्या साबुदाण्यामध्ये आपण एक एक पदार्थ मिक्स करत जायचंय. तर ही, ही पहिल्यांदा हिरवी मिरची घेतली आहे. तुम्हाला जेवढा तिखट हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही ही हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता टाकणार आहोत आपण आलं. हे अगदी बारीक चिरलेलं आलं आहे. आलं टाकलं की थोडासा तोंडामध्ये जेव्हा आपण वडा खातो तेव्हा आल्याचा तुकडा आला की खूप छान चव येईल. नंतर ह्याच्यामध्ये जिरं घालायचंय आपल्याला, तर अर्धा चमचा जिरं. नंतर मीठ चवीपुरता. ह्याच्यामध्ये बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट पण येणार आहे, त्यामुळे त्या हिशोबाने आपल्याला टाकायचंय. नंतर शेंगदाण्याचा कूट, हे शेंगदाणे छान भाजून आपण मिक्सरमध्ये कूट केलेला आहे. थोडेसे शेंगदाण्याचे पीसेस त्याच्यामध्ये ठेवायचे, म्हणजे ते सुद्धा छान असे कुरकुरीत तळून छान लागतात. नंतर हा वाटलेला साबुदाणा आहे, तो वाटलेला साबुदाणा देखील ह्यामध्ये मिक्स करायचा आहे. या साबुदाण्यामधलाच दोन चमचे साबुदाणा मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घेतलाय. आणि आता शेवटी उकडलेले बटाटे, हे सगळं आता एकत्र एकजीव करून घ्यायचंय हाताने. तर आता आपण हे बटाटे हातानेच फोडून घालायचे आणि नंतर एकत्र मळून घेऊया. हे आपलं साबुदाणा वड्याचं पीठ तयार आहे. हे सगळं एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे. आणि हे मळताना आपण बटाटा अगदी किसून किसून घालायचं नाहीये, कारण जेव्हा तुम्ही मिक्स कराल त्याच वेळेस जेव्हा तुम्ही बटाटा कुस्कराल ना तेव्हा ते पीठ छान होईल ना. जर तुम्ही आधीच तो बटाटा किसून किंवा कुस्करून घातला तर पीठ सैल व्हायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो एकत्रच मळताना आपण बटाटा घेणार आहोत. तर आता आपण ह्याचे वडे थापून घेऊया. हाताला पाणी घेऊन असा हा वडा थापायचा आहे आणि हा थोडासा असा चप्पट करून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत तो तळला जातो. तर अशा प्रकारे आपण हे वडे थापून घेऊया. हाताला थोडं पाणी घ्यायचं म्हणजे चिकट चिकटणार नाही. आपलं तेल आता छान तापलेलं आहे. आता मीडियम गॅसवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. दोन्ही बाजूनी अगदी गोल्डन ब्राऊन रंगाचे आपण हे वडे तयार करणार आहोत. आता हे उलटून घेऊया दुसऱ्या बाजूनी. जेव्हा तुम्ही उपवासासाठी जेव्हा हे वडे कराल त्यावेळेस तुम्ही हे म्हणजे नॉर्मली तुपामध्ये तळतात, परंतु इतर वेळी जर तुम्हाला खायचे असतील तर तुम्ही तेलामध्ये तळले तरी चालतील. आणि जेव्हा उपवासासाठी नसेल आणि इतर वेळी तुम्हाला जर करायचे असतील तर ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर किंवा लिंबू असं बाकीच्या वस्तू देखील ऍड करून ह्याची चव वाढवू शकता. हे पहा, असे मस्त ब्राऊन झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. वरून एकदम कुरकुरीत होणार आहेत हे वडे, ह्याची तुम्ही खात्री बाळगा. आता आपण उरलेले वडे देखील अशाच प्रकारे तळून घेऊया.
आपल्या साबुदाणा वड्याबरोबर आपण एक एकदम झटपट चटणी बनवतोय उपवासाची. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलाय, एक फक्त चवीपुरता हिरवी मिरची, थोडासा ओला नारळ आणि अगदी जरासं जिरं. हे आपण आता वाटून घेऊया. आपले झटपट बनणारे साबुदाणा वडा तयार आहे. हे असे मस्त ब्राऊन रंगाचे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, वर वरून एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि आतमध्ये आपण बघतोय की मस्तपैकी मऊ झालेले आहेत. तर हे साबुदाणे वडे आणि ह्याच्याबरोबर ही अशी झटपट बनणारी नारळाची चटणी. तर हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की कळवा. हे साबुदाणे वडे आमच्या पद्धतीने नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Spice Story and Soul.